नमस्कार मंडळी, मी मृणाल, Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरे गावातील गणपतींचे आगमन बघणार आहोत, तर चला बघूया.
बाई हळूहळू चाला.
झालं?
गणपती बाप्पा
नाही तर काय त्याच्याकडे काही कपडे नाही मिळत का?
चालेल चालेल चालेल.
मंगलमूर्ती हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.